नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दोडक्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण वाटण तयार करून घेऊया. इथे मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आता थोडेसे शेंगदाणे टाकत आहे भाजण्यासाठी. शेंगदाणे आपल्याला एकदम खरपूस भाजायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. शेंगदाण्यावरती हलकेसे डाग आलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण एका ताटामध्ये काढूया. आता त्याच तव्यामध्ये आपण इथं सुक्कं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे, ते भाजूया. सुक्कं खोबरं ही खरपूस भाजून घ्यायचं आहे. याच्यावरती हलकेसे डाग येईपर्यंत भाजायचं आहे. इथे बघू शकता खोबरंही चांगलं भाजलेलं आहे. याच्यावरती थोडेसे डाग आलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त खोबरं करपवायचं नाही. आता हे भाजलेलं खोबरं आहे तेही काढून घेऊया. इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ आहेत ते भाजून घेऊया. तीळ ही एकदम खरपूस भाजायचे आहेत. इथे बघू शकता तीळ ही चांगले भाजलेले आहेत. तीळ भाजले आहेत हे कसं ओळखायचं, तर तिळाचा कलर हलकासा चेंज होतो आणि तीळ आहेत ते असे तटतट उडायला लागतात, म्हणजे तीळ चांगलेले भाजलेले आहेत. आता हे भाजलेले तीळ आहेत तेही आपण एका प्लेटमध्ये काढूया. इथं हे भाजलेले सर्व साहित्य आहे ते पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. इथं आता भाजलेले साहित्य आहेत ते पूर्ण थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत.
आता यामध्ये इथं 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या टाकत आहे. इथं मी थोडंसं आलं घेतलेलं आहे, अर्धा इंच आलं आहे. आता याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा धना पावडर घेतली आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट किंवा याला काही जण काळा मसालाही म्हणतात, तर अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकत आहे. आता हे सर्व साहित्य आपण बारीक करून घेऊया. इथे बघू शकता सर्व साहित्य चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. वाटणचा एकदम छान वास सुटलेला आहे घरभर. अशा पद्धतीने वाटण बनवून जर आपण दोडक्याची भाजी केली तर न खाणारेही अगदी आवडीने खातील. आता हे वाटण आहे ते मी एका प्लेटमध्ये काढत आहे. इथे मी सर्व वाटण काढलेलं आहे. आता आपल्याला दोडका आहे तो चिरून घ्यायचा आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे दोडके घेतलेले आहेत. भरलेलं दोडकं करताना अशाच पद्धतीचे दोडके घ्यायचे आहेत. आता ह्या दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी बटाट्याची साल काढायचं असतं, त्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने शिरा काढून घेत आहे. पूर्ण शिरा काढून घ्यायच्या आहेत दोडक्याच्या. शिरा काढल्या की दोडक्याच्या दोन्ही साईडचं कट करायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडचं कट करायचं आहे आणि याच्या एक 1.5 इंचाच्या अशा पद्धतीने फोडी करून घ्यायच्या आहेत. 1.5 इंचाच्या आकारामध्ये फोडी केल्या म्हणजे याच्यामध्ये आपल्याला वाटणही व्यवस्थित भरता येतं. आता इथं हे थोडेसे खराब निघालेले आहेत तर हे टाकून द्यायचे आहेत आणि जे चांगल्या फोडी आहेत त्याच्यामध्ये हे अशा पद्धतीने कट द्यायचं आहे. त्याचे 4 भाग करायचे आहेत. सर्व फोडी अशाच पद्धतीने कट करून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला वाटण भरता येतं.
कट केलेल्या फोडी आहेत ते या डब्यामध्ये टाकत आहे आणि पाणी ओतून स्वच्छ 1-2 वेळा धुवून घ्यायचे आहे, म्हणजे याच्यावरची धूळ आहे ती निघून जाते. फोडी स्वच्छ धुतलेले आहेत. आता आपल्याला हे जे वाटण आहे ते या फोडीमध्ये अशा पद्धतीने भरायचं आहे. अगदी आतपर्यंत असं हलक्या हाताने प्रेस करून वाटण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मसाला बनवला की भाजी एकदम tasty बनते. सर्व फोडीमध्ये अशाच पद्धतीने वाटण भरून घेऊया. इथे बघू शकता दोडक्यामध्ये मसाले भरून घेतलेले आहेत आणि इथे शिल्लक राहिलेला मसाला आहे तोही आपण भाजीत वापरणार आहोत. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालं की इथे मी पाव चमचा मोहरी टाकत आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडलेली आहे, इथे बघू शकता. आता हा शिल्लक राहिलेला मसाला आहे तो आपण याच्यामध्ये टाकूया आणि हलकासा परतून घ्यायचा आहे. जास्त परतायची गरज नाही, कारण सर्व साहित्य आपण भाजून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे हलकेसे परतून घ्यायचं आहे. मसाले परतले की इथं मी गरम पाणी ओतत आहे. जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे, रस्सा बनवायचा आहे तेवढं गरम पाणी ओतायचं आहे आणि दोडका शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती फुल करायची आहे आणि हे जे आपण भरलेले दोडके आहेत ते याच्यामध्ये टाकायचे.
इथे बघू शकता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढून पाहूया. एकदा आपण असं हलवून दोडक्याच्या साईड्स चेंज करून घ्यायच्या आहेत, म्हणजे सर्व बाजूनी दोडके शिजले जातात. आणखी 1 ते 2 मिनिट झाकून शिजवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता मस्त असं दोडक्याची भाजी दिसत आहे. कलरही अगदी छान आलेला आहे आणि वासही अगदी छान येत आहे. दोडका शिजला आहे का चेक करूया. इथे मी एक दोडका घेतलेला आहे, दोडक्याची फोड घेतलेली आहे. आता हा शिजला आहे का चेक करूया. तर इथे बघू शकता दोडकाही चांगला शिजलेला आहे. त्याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर मिक्स करायची आहे. आता आपण गॅस बंद करूया.